जातीवाचक शिवीगाळी केल्याप्रकरणी पत्नीने पतीविरुद्ध फिर्याद दिली असून ॲट्रॉसिटी ॲक्ट अन्वये पोलिसांनी पतीला अटक केली आहे.
केवळ मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून जातीवाचक शिवीगाळ, मारहाण करून हीन वागणूक दिली म्हणून सुवर्ण जातीच्या व्यक्तीविरुद्ध पीडित मागासवर्गीय व्यक्तीकडून ॲट्रॉसिटी कायद्याखाली फिर्याद दाखल होण्याचे प्रकार नवीन नाहीत. परंतु एका महिलेनेच आपल्याच नवऱ्यावर ॲट्रॉसिटी कायद्याखाली फिर्याद नोंदवण्याचा अनोखा प्रकार पंढरपुरात घडला आहे. न्यायालयीन इतिहासात बायकोकडून स्वतःच्याच नवऱ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची ही पहिलीच घटना असल्याचं मानलं जात आहे. काही दिवसापासून नवऱ्याकडून आपणास जातीवरून अपमानास्पद आणि हीन वागणूक दिली जाते. नवऱ्याने आपल्या इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचारही केला आहे, अशी फिर्याद पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात पीडित बायकोनं नोंदवली आहे. पोलिसांनी नवऱ्यास अटक करून त्याची कारागृहात रवानगी केली आहे. दरम्यान आरोपीनं पंढरपूर न्यायालयात ज्येष्ठ फौजदारी विधिज्ञ धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला आहे. यावर प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट धनंजय माने म्हणाले, नवऱ्याविरुद्ध बायकोनं ॲट्रॉसिटी कायद्याखाली खटला दाखल करण्याची न्यायालयीन इतिहासातील ही पहिलीच घटना असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे.
पंढरपूर तालुक्यातील महिलेने आपल्या नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीचा केस दाखल केलेली आहे. या फिर्यादीत तिने म्हटले आहे की माझा आंतरजातीय विवाह झालेला आहे आणि नवरा त्यानंतर मला दोन मुली झालेल्या आहेत. नवरा हा मला अप अप जातीवरून अपमानास्पद बोलतो आणि माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. या तिच्या फिर्यादीवरून नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्ट व भारतीय इंडियन पेल पिनल कोडप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या बाबतीत नवऱ्याला पोलिसांनी ताबडतोब अटक करून नवऱ्याची जेलमध्ये रवानगी केली. नवऱ्याच्या वतीने आम्ही पंढरपूर न्यायालयात जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. जामीन अर्जात आम्ही असे म्हटले आहे की आरोपी हा जातपात मानत नाही. जातपात मानत असला तर त्यांनी या आंतरजातीय विवाहच केला नसता. या आरोपीचे ज्यावेळी लग्न या महिलेचे लग्न आरोपीबरोबर झाले त्यावेळी ती आता लग्नानंतर या आरोपीचे म्हणजे नवऱ्याचीच जातीची झालेली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होत नाही.